स्तोत्रसंहिता 117. परमेश्वराच्या अखंड प्रेमाबद्दल उपकार स्तुती. 1. अहो सर्व राष्ट्रांनो, परमेश्वराचे स्तवन करा. अहो सर्व लोकांनो, त्याचे स्तवन करा. 2. कारण त्याची दया आमच्यावर विपुल झाली आहे आणि परमेश्वराचे सत्य सनातन आहे. परमेशाचे स्तवन करा. स्तोत्रसंहिता 118. परमेश्वराने केलेल्या तारणाबद्दल उपकार स्तुती. 1. परमेश्वराचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे, कारण त्याची दया सनातन आहे. 2. आता इस्रायलाने म्हणावे की त्याची दया सनातन आहे. 3. अहरोनाच्या घराण्याने म्हणावे की त्याची दया सनातन आहे. 4. परमेश्वराचे भय धरणाऱ्यांनी म्हणावे की त्याची दया सनातन आहे. 5. अडचणीत असताना मी परमेशाचा धावा केला, तो ऐकून परमेशाने मला प्रशस्त स्थळी नेले. 6. परमेश्वर माझ्या पक्षाचा आहे, मी भिणार नाही. मनुष्य माझे काय करणार? 7. माझा सहाय्यकर्ता परमेश्वर माझ्या पक्षाचा आहे, माझा द्वेष करणाऱ्यांची दशा माझ्या इच्छेप्रमाणे झालेली मी पाहीन. 8. मनुष्यावर भरवसा ठेवण्यापेक्षा परमेश्वराला शरण जावे हे बरे. 9. अधिपतींवर भरवसा ठेवण्यापेक्षा परमेश्वराला शरण जावे हे बरे. 10. सर्व राष्ट्रांनी मला घेरले आहे, परमेश्वराच्या नावाने मी त्यांचा उच्छेद करीन. 11. त्यांनी मला घेरले आहे, खरोखर मला घेरले आहे, परमेश्वराच्या नावाने मी त्यांचा उच्छेद करीन. 12. त्यांनी मला मधमाशांप्रमाणे घेरले आहे, काट्याकुट्यांच्या आगीप्रमाणे ते विझून जातील. परमेश्वराच्या नावाने मी त्यांचा उच्छेद करीन. 13. मी पडावे म्हणून तू मला जोराने धक्का दिलास, पण परमेश्वराने मला सावरले. 14. परमेश माझे बल व माझे गीत आहे, तो माझे तारण झाला आहे. 15. उत्सवाचा व तारणाचा शब्द नीतिमानांच्या वस्तीत आहे. परमेश्वराचा उजवा हात पराक्रम करतो. 16. परमेश्वराचा उजवा हात उभारलेला आहे, परमेश्वराचा उजवा हात पराक्रम करतो. 17. मी मरणार नाही, तर जगेन आणि परमेशाच्या कृत्यांचे वर्णन करीन. 18. परमेशाने मला जबर शासन केले, तरी मला मृत्यूच्या हवाली केले नाही. 19. माझ्यासाठी नीतिमत्वाची द्वारे उघडा, म्हणजे मी त्यांतून प्रवेश करून परमेशाचे उपकारस्मरण करीन. 20. हे परमेश्वराचे द्वार आहे, यातून नीतिमान प्रवेश करोत. 21. तू माझे ऐकले आहे, तू माझे तारण झाला आहेस, म्हणून मी तुझे उपकार स्मरण करतो. 22. बांधणाऱ्यांनी नापसंत केलेला दगड कोनशिला झाला आहे. 23. ही परमेश्वराची करणी आहे, ती आमच्या दृष्टीने अद्भुत आहे. 24. परमेश्वराने नेमलेला दिवस हाच आहे, यात आपण उल्हास व आनंद करू. 25. हे परमेश्वरा, आम्ही तुला विनवतो की आमचे तारण कर. हे परमेश्वरा, आम्ही तुला विनवतो की आमचा उत्कर्ष कर. 26. परमेश्वराच्या नावाने येणारा धन्यवादित असो. परमेश्वराच्या घरातून आम्ही तुम्हाला आशीर्वाद देतो. 27. परमेश्वर देव आहे, त्याने आपल्याला प्रकाश दिला आहे. उत्सवाचा यज्ञपशु वेदीच्या शिंगांना दोऱ्यांनी बांधा. 28. तू माझा देव आहेस, मी तुझे उपकार स्मरण करीन. हे माझ्या देवा, मी तुझी थोरवी गाईन. 29. परमेश्वराचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे, कारण त्याची दया सनातन आहे.